तर मित्रांनो, ऊब ऊन खूप पडलेलं आहे, तर या उन्हात मला नारळ पाणी प्यायची उत्सुकता झाली आहे. आता नारळ कुठून आणायचे? तर आपण नारळ आता झाडाचे तोडून आणायचे, हिरवे हिरवेगार नारळ. मित्रांनो, तर आता आपण नारळ पडलेला आहे. तर आता ही बघा, एवढी सगळी एवढी सगळी नारळ पडलेली आहेत. तर आता एवढी सगळी नारळ पडलेली आहेत. तर आता ही असं बोलत आहे, ह्याला घरी पाठवून जाऊया, जा घरी पळ पळ घरी. तर आता आपण आता ही नारळ फोडून ह्याचं पाणी पिऊया. तर आता आम्ही आता वर आलेलो आहे. तर आता बघा, एवढी ना अशी नारळ आहेत. तर ही नारळ फोडायची आहेत ना. दगड मार.
शक्तिमान.
हळू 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 मार, हळू हळू मार. आडवं होल चालले, थांब. शेंगदाणं खायला आला तुला शेंगदाणे देऊया, नारळ पाणी देत नाही तुला.
शेंगदाणा का तुझा?
जा गप्प बस. हा, पडा. आता होल पडलेलं आहे, तर आता पाणी कसं प्यायचं? एक, दोन, तीन, ढेंगड्यान. मित्रांनो, आता आपण आता ही ब्लॉक ह्यासाठी बनवलेला नारळ असं उन्हाळ्यात खूप चांगला असतो. तर असा पाडून नारळ एन्जॉय करत एन्जॉय करत प्या. असा मी असा मी असा एन्जॉय करतोय ना, तसं एन्जॉय करत प्या.
एन्जॉय करत करत खागा.